अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि तितकीच महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, स्त्रियांना माता लक्ष्मीचा दर्जा दिला जातो, स्त्रीला देवीचं रूप मानलं जातं, आपल्या घरची लक्ष्मी मानलं जातं. त्याचं कारण आणि बघा, स्त्रियांनी स्त्रियांकडनं सुद्धा अशा काही चुका होतात की ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही टिकत नाही, त्यांच्या घरामध्ये दरिद्रता येते, त्यांच्या घरामध्ये नेहमी वादविवाद होत राहतात. त्यामुळे स्त्रियांनी सुद्धा या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं, कोणत्या चुका करू नये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे स्त्रियांना आपण माता लक्ष्मीचा दर्जा देतो. स्त्री आपल्या घरची लक्ष्मी आहे असं प्रत्येक जण म्हणत असतं आणि खरंच तसा दर्जा स्त्रियांना दिला पाहिजे. आपल्या घरची जी स्त्री आहे, मग ती तुमची आई असो, बहीण असो, पत्नी असो, तिला तुम्ही लक्ष्मीचा दर्जा देऊन तिचा मान सन्मान राखला पाहिजे. तिचा कधीही अपमान करू नका, कारण ती तुमच्या घरची लक्ष्मी आहे. तिच्या इच्छा मनोकामना पूर्ण तुम्ही केल्याच पाहिजे. पण बघा, स्त्रियांकडनं पण काही चुका होऊ नये. स्त्रियांकडनं पण काही चुका होत असतील तर त्यांनी सुद्धा वेळेस त्या सुधारायला हव्यात. पुरुषांचं काम आहे की आपल्या घरच्या स्त्रीला सुखी ठेवणं, तिला आनंदी ठेवणं, तिला एक रिस्पेक्ट द्यावी, तिला आदर द्यावा, तिचा मान सन्मान राखावा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. आणि हे खरंच हे शाश्वत सत्य आहे. ज्या घरात स्त्रीला आदर दिला जातो, तिचा मान सन्मान राखला जातो, ज्या घरची स्त्री ही आनंदी असते ना, त्या घरात कधीही कशाचीही कमी पडत नाही. पण बघा, स्त्रीचं सुद्धा काम आहे की तिने सुद्धा, ज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की त्या चुका तिने टाळल्या पाहिजेत. जर तुमच्याकडनं सुद्धा या चुका होत असतील, स्त्रियांना मी सांगेल की तर तुम्ही सुद्धा वेळीच त्या सुधरवा, जेणेकरून तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, तुमच्या संसाराची प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण सदैव राहील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. तुम्हाला कधीही आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. आता बघा, त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्या घरची स्त्री ज्या घरची स्त्री ही धार्मिक असते. आता धार्मिक असते म्हणजे ती तासनतास पूजापाठ करत बसते म्हणजे अशी स्त्री धार्मिक का? नाही.
ठीक आहे, स्त्रीला वेळ आहे म्हणजे स्वामी सेवा आपण करतो तर आपल्याला वेळ लागतो रोजची नित्यसेवा करायला. हो, तशी पण सेवा केलीच पाहिजे, आपल्या स्वामींची पण सेवा केलीच पाहिजे. पण जरी तुम्ही स्वामी सेवेत नसाल तरी तुम्हाला मी सांगते की रोज तुमच्या घरामध्ये देवपूजा झाली पाहिजे, त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा झाली पाहिजे. रोज घरच्या कुलस्त्रीने तुळशीला जल अर्पण केलं पाहिजे, फक्त रविवार आणि एकादश सोडून. रोज तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि रोज आपल्या घरातली देवपूजा ही झालीच पाहिजे, लक्षात ठेवा. तसं तर देवपूजा ही पुर-, कर्त्या पुरुषाने करायची असते, पण बघा आपण समजू शकतो की पुरुषांना तेवढा वेळ नसतो, तर घरच्या स्त्रीने रोज आपल्या घरची देवपूजा केलीच पाहिजे. देवासमोर रोज दिवा, तुळ-, त्याचबरोबर तुळशी मातेसमोर रोज संध्याकाळी दिवा तुम्हाला लावायचाच आहे. सकाळी जरी लावला तरी अतिशय उत्तम आहे. ज्या घरात रोज तुळशी मातेची आणि आपल्या देवघरातल्या देवांची म्हणजेच भगवंतांची पूजा केली जाते ना, त्या घरातलं जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर पडत असते. त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं आणि त्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण राहतं, लक्षात ठेवा. म्हणून जर तुम्ही टाळाटाळ करत असाल रोज देवपूजा करायला, तर इथून पुढे रोज देवपूजा करण्याचा प्रयत्न करा. देवपूजा करायला खूप काही वेळ लागत नाही आणि तेवढा वेळ जरी तुमच्याकडनं कोणत्याही सेवा होत नाही ना, तुम्ही तेवढा वेळ आपल्या देवांसाठी काढलाच पाहिजे. आपण रोज आंघोळ करतो ना, मग देवांना आपण तसंच ठेवायचं का? ही गोष्ट लक्षात ठेवून आपण रोज आंघोळ करतो, आपल्याला आंग-, एक दिवस जरी आंघोळ आपण केली नाही तरी आपल्याला खूप आळस चढतो, आपल्याला म्हणजे खूप असं निगेटिव्ह वाटतं. तसंच देवांना सुद्धा रोज आंघोळ घातलीच पाहिजे. आपल्या घरातले देव रोज स्वच्छ झालेच पाहिजे. आपल्या घरातली देव रोज देवपूजा ही झालीच पाहिजे. जेव्हा मासिक धर्म असेल, सूतक असेल तेव्हा सोडून द्या, पण इतर वेळेस रोज टाळाटाळ न करता आपल्या घरचे देवपूजा ही झालीच पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती घराच्या बाहेर पडेल आणि आपसुकच काय तर तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण राहील, आनंदाचं वातावरण राहील. आणि ज्या घरात आनंदाचं वातावरण असतं त्याच घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की स्त्रियाने नेहमी धैर्याने, धाडसाने वागावं. म्हणजे कितीही कठीण परिस्थिती असली, आपल्या पतीची असो, वडिलांची असो, कितीही कठीण परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीतून आपल्या कुटुंबाला साथ देणं हे एका स्त्रीचं खूप महत्त्वाचं काम आहे. तुमच्या पतीवर कितीही कठीण काळ असला तरीही तुम्हाला त्यांच्यासोबत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही त्या घरची लक्ष्मी आहात.
बघा, आपला म्हणजे अर्थातच पतीचं सुद्धा काम आहे की आपल्या घरच्या लक्ष्मीला सुखी ठेवावं, तिला आदर द्यावा. ना फार काही केलं नाही तरी चालेल, पण आपल्या घरच्या स्त्रीला आदर द्यावा, तिच्याशी प्रेमाने वागावं, बोलावं. त्याचप्रमाणे स्त्रीचं सुद्धा काम आहे की कितीही कठीण काळ आला तरीसुद्धा आपल्या पतीची कधीही साथ सोडू नका, आपल्या पतीच्या सोबत नेहमी कायम राहा. बघा, अशीच ही, ही जी वेळ असते ना कठीण काळाची, याच काळात आपली परीक्षा होत असते. आणि देवसुद्धा जिथे खरंच माता जिथे ज्या घरची स्त्री ही पतीला साथ देते, तिच्या कठीण परिस्थितीत त्याच्यासोबत उभी राहते, कम खंबीरपणे त्याला साथ देते ना, आणि खरंच तुम्हाला मी सांगते की भगवंतसुद्धा अशांना साथ देतो. तर बघा, तुम्ही जर तुमच्या कुटुंबाला कठीण परिस्थितीत साथ दिली तर तुमचं कुटुंबसुद्धा त्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडायला त्याला तुमच्या कुटुंबाला सहज मदत होईल. तुम तुमचं कुटुंबसुद्धा त्यातून लगेच बाहेर पडू शकतं, कितीही कठीण परिस्थिती असली तरी. फक्त तुम्हाला त्यांच्यासोबत धैर्याने धाडसाने उभं राहायचं आहे. आणि कितीही झालं तरी आपल्या पतीची साथ सोडू नका. जर खरंच तुमचा पती हा कष्ट प्रामाणिक करत असेल, तो प्रामाणिक असेल, तर कितीही कठीण परिस्थिती असली तरी आपल्या पतीची कधीही साथ सोडू नका. अशा स्त्रीवर भगवंताची कृपा राहत असते आणि साक्षात तिच्या रूपाने त्या कुटुंबात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून काही झालं, कितीही कठीण परिस्थिती असली, पण आपल्या घरातले सदस्य हे जर प्रामाणिक आहेत तर त्यांची साथ कधीही सोडू नका. बघा, त्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की स्त्रियांनी नेहमी समाधानी असावं. बघा, बरेच वेळेस असं घडतं की आता मी तुम्हाला एक जस्ट उदाहरण सांगते, अजिबात राग मानू नका. म्हणजे काही काही स्त्रियांचं असं असतं की आपल्या शेजारचं एखादी वस्तू आली नवीन तर त्या स्त्रियांना सुद्धा असं वाटतं की मला सुद्धा ही वस्तू पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं माहिती का, जर तुमची परिस्थिती असेल, तुम्हाला जर त्या वस्तूची खरंच गरज असेल तर अवश्य घ्या, पण तुमची परिस्थिती नसेल आणि तुम्हाला त्या वस्तूची गरजही नसेल, पण केवळ फक्त त्यांच्या घरात ती वस्तू आली आहे म्हणून तुम्हाला ती पाहिजे असेल तर याने नुकसान फक्त तुमचंच होणार आहे. शेजारच्या व्यक्तींना काही फरक पडणार आहे का? नाही, फक्त तुमचंच नुकसान होणार. खरंच तुमची परिस्थिती आहे, तुम्हाला त्या वस्तूची गरज आहे तेव्हा ठीक आहे, पण तुमची जर परिस्थिती नाही आणि तुम्हाला त्या वस्तूची गरजसुद्धा नाही तर, तर तुम्ही अशा वेळेस समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जे माझ्याकडे आहे त्यात आपल्याला स-, समाधानी राहायचं आहे. आपला पती जर पा-, कष्ट प्रामाणिक करत असेल, तो जर प्रामाणिक असेल तर त्याला साथ देणं हे आपलं काम आहे. म्हणून आपण सुद्धा समाधानी असावं. आहे तर आहे आणि नाही तर नाही. आणि भगवंत सुद्धा अशा स्त्रीला साथ देतो. अशा स्त्रीच्या रूपात माता लक्ष्मी अखंड वास करते, लक्षात घ्या. जेव्हा आपण समाधानी असतो, जेवढं तुम्ही समाधानी राहाल तेवढं तुम्ही सुखी राहाल. म्हणून आयुष्यात समाधानी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
स्त्रीचं असो किंवा पुरुषाचं असो, समाधानी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कधीही पुरुषांनी सुद्धा कधीही कोणासोबतही कंपॅरिझन करू नका. आपल्याला जे मिळालं आहे तेच खूप मोठं आहे. तुम्ही जर स्वामी सेवा करत असाल तर खरंच मी सांगते, स्वामी तर एवढं देतात स्वामी सेवेत आल्यावर की कुठे ठेवू आणि कुठे नाही असा प्रश्न पडतो. स्वामींना मागायलाही काही उरत नाही आपल्याला. पण स्वामींनी जे काही दिलेलं आहे ना त्यात आपण समाधानी राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून स्त्रियांना मी सांगेल की तुम्ही समाधानी राहा. तुम्ही जेवढं समाधानी राहाल तेवढं तुमचं कुटुंब हे आनंदी राहील, तुमच्या पतीची प्रगती होत राहील आणि आपसुकच काय तर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. समाधानी राहणं म्हणजे बघा, आपल्याकडे जे आहे त्याचा स्वीकार करणं. आहे तर आहे, नाही तर नाही, ठीक आहे. माझ्याकडे जरी आज ती गोष्ट नसली तरी येणाऱ्या काळात जेव्हा माझी चांगली परिस्थिती येईल तेव्हा मी ती नक्की घेईल. पण आज आपल्याला तो समजूतदारपणा दाखवायचा असतो, नाहीतर आपली तेवढी परिस्थिती नसेल आणि आपण जर त्या गोष्टीच्या मागे लागलो तर त्यात नुकसान आपलंच आहे. हा विचार करून त्या स्त्रीने सुद्धा तेव्हा समाधानी राहायला हवं. आणि खरंच तुम्हाला सांगते की भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो बघा. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंचे पाय दाबत असते. माता लक्ष्मीचे जे पती आहेत भगवान विष्णू, ती त्यांना एवढा आदर देते, ती त्यांचे पाय दाबते, म्हणून ती माता लक्ष्मी आहे. आपल्याला सुद्धा माता लक्ष्मी सारखंच वागायचं आहे, जेणेकरून आपल्या रूपाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. आपल्याकडनं या चुका कळत न कळत होतात. मला माहीत आहे माणसाचा स्वभाव आहे आणि साहजिकच आपल्याकडनं या चुका होऊ शकतात, पण आपण आपल्या घरच्यांना, आपल्या कुटुंबाला साथ देणं, समाधानी राहणं, त्यातच आपलं सुख मानणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, एवढा समजूतदारपणा दाखवायचा की जेव्हा माझी चांगली परिस्थिती येईल, जेव्हा माझ्याकडे चार पैसे असतील तेव्हा मी ती वस्तू घेईल, पण आज मी ती घेऊ शकत नाही ना, तर ठीक आहे, मलाकडे त्या मला त्या वस्तूची गरजसुद्धा नाही आहे, मला त्या वस्तूची गरजसुद्धा नाही आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये समाधानी आहे. जेवढं मला देवाने दिलेलं आहे ना तेवढाच मी समाधानी आहे. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही जेवढं समाधानी राहाल ना तेवढं तुमच्याकडे ही माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणजे तुमच्याकडे त्या गोष्टी आपोआप येऊ लागतात. जेवढं तुम्ही समाधानी राहाल तेवढा तुम्ही प्रगतीपथावर असता. म्हणून समाधानी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर खूप हाव केली ना तर तुम्ही कधीच सुखी राहू शकत नाही. जेव्हा तुम्ही समाधानी असता तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने सुखी सुद्धा असता. म्हणून समाधानी राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातल्या स्त्रीने कधीही मोठ्या आवाजात किंवा कर्कश आवाजात कधीही रागवून बोलू नये. एखाद्या वेळ प्रसंगी मला माहीत आहे आपला संताप होतो, कधी कधी गोष्टी हाताबाहेर जातात तेव्हा आपला पारा चढतो, तेव्हा ठीक आहे. पण तुम्ही जर नेहमी नेहमी अशाच कर्कश आवाजात तुमच्या घरामध्ये, आपलं घर ही आपली वास्तू आहे, आपल्या वास्तूमध्ये वास्तू पुरुष असतो, ही जी वास्तू आहे ती दर मिनिटाला आपल्याला तथास्तू म्हणत असते. ज्या घरची स्त्री म्हणजे तुम्ही जर तुमच्या घरामध्ये कर्कश आवाजात मोठ्याने रागवून कोणाचंही मन तुम्ही दुखवत असाल तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकणार नाही, लक्षात घ्या. त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते, तिथे दरिद्रता येते. म्हणून घरच्या जी स्त्री आहे तिने नेहमी सर्वांशी प्रेमाने वागावं, सर्वांशी चांगल्याच भावनेने सगळ्यांचा विचार करावा. त्याचप्रमाणे त्या घरच्या स्त्रीने कधीही मोठ्याने रागवून अपशब्द आपल्या घरात कधीच उच्चारू नये, जेणेकरून त्याचे परिणाम तुमच्या कुटुंबाला भोगावे लागणार नाही. जर तुम्ही अशी चूक करत असाल, तुमच्या घरामध्ये तुम्ही वारंवार भांडणं करत असाल, मोठ्या आवाजाने बोलत असाल, कर्कश आवाजात बोलत असाल, तर तुमच्या घरातली शांतता ही तुम्हीच भंग करत आहात, लक्षात घ्या. आणि त्या ज्या घरामध्ये शांतता नाही, ज्या घरामध्ये कोणाचाही अपमान केला जातो, कोणाचंही मन दुखवलं जातं, त्या घरामध्ये कधीच आनंदी वातावरण राहतच नाही, त्या घरामध्ये कधीच सुख समृद्धी येत नाही. अर्थातच काय, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच राहत नाही, लक्षात घ्या. ज्या घरामध्ये जी स्त्री सर्वांशी प्रेमाने वागते, सर्वांशी चांगलं बोलते, सर्वांना आदर मान सन्मान देते, त्याचप्रमाणे सर्वांची काळजी करते, ज्या घरातली स्त्री धार्मिक आहे, ज्या घरातली स्त्री सर्वांशी प्रेमाने वागते, मोठ्यांचा आदर करते, त्यांना मान सन्मान देते, कोणाचंही मन दुखवत नाही, त्या घरी माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. हे एक शाश्वत सत्य आहे. तुम्ही फक्त पंधरा दिवस ज्या तु जर तुमच्याकडनं या चुका होत नसतील तर तुम्ही तुमच्यामध्ये हे बदल घडवून आणा. बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये काय फरक जाणवतो. बघा, मला माहीत आहे संसार आहे, त्यामुळे पुरुषांकडनं पण काही चुका होऊ नये आणि तसंच स्त्रियांकडनं पण काही चुका होऊ नये, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. पुरुषांनी आपले कष्ट प्रामाणिक ठेवावे, आपल्या घरच्या स्त्रीला सुखी आनंदी ठेवावं, तिचा आदर करावा, हे पुरुषांचं काम आहे. स्त्रीचं सुद्धा काम आहे की त्यांनी आपल्या कुटुंबाला साथ द्यावी, आपल्या पतीला साथ द्यावी, आपल्या घरातल्या व्यक्तीशी चांगलं बोलावं, चांगले तुम तुमची वागणूक ही चांगली असली पाहिजे. कधीही मोठ्या आवाजात, कर्कश आवाजात बोलू नका, जेणेकरून तुमच्या घराची शांतता ही भंग होणार नाही.
त्याचप्रमाणे ज्या घरची स्त्री ही समाधानी असते, जी स्त्री नेहमी आपल्या कुटुंबाला साथ देते, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीचा विचार करते, त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. तुमच्या घरामध्ये जेवढी स्वच्छता आहे, तुम्ही जेवढे समाधानी आहात, जेवढं तुमचं घरातलं वातावरण हे आनंदी आहे, तेवढं तुम्ही हसत खेळत राहाल ना, स्त्रियांना मी सांगेल तेवढं तुमच्या प्रग पतीची सुद्धा प्रगती होत राहील, तुम आपसुकच तुमच्या कुटुंबाची, तुमच्या संसाराची प्रगती होत राहील. तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. कारण ज्या घरची स्त्री ही खळखळून हसते त्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. पण पतीचं सुद्धा काम आहे की आपल्या घरातल्या पत्नीला आदर, मान, सन्मान द्यावा, तिच्या इच्छा पूर्ण कराव्यात, त्याचप्रमाणे तिला सुखी ठेवावं, हे पुरुषांचं सुद्धा काम असतं. घरची स्त्री ही तुमची आई असो, पत्नी असो, बहीण असो, कोणीही असो, प्र प्रत्येक स्त्री ही माता लक्ष्मीसारखीच असते. तिला तिचा आदर, मान, सन्मान मिळालाच पाहिजे. तिला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि स्त्रियांनी सुद्धा या चुका अवश्य टाळा. तुम्ही सुद्धा समाधानी राहा, तुमच्या कुटुंबाला साथ द्या, स-, सर्वांशी चांगलं वर्तन करा, थोरा मोठ्यांचा आदर करा, त्यांना मान सन्मान द्या आणि तुमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढ्या सेवा करा. रोज नाही कोणत्या सेवा करणं शक्य तर रोज तुळशीला दिवा लावा, आपल्या घरातली देवांची देवपूजासुद्धा रोज करत जा. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती आणि खूप महत्त्वाची होती, जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.